नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. तर आज आहे एकोणीस फेब्रुवारी आणि या दिवशी आम्ही म्हणजे मी चाललोय आत्ता अ, साडेसहा, मला वाटतंय पाच वाजता आज उठलो आणि लवकर आज सहा साडेसहाच्या दरम्यान मी आता निघालो सातारमध्ये. सातारमध्ये फेसबुक साताराची जी टीम आहे त्या टीमचा एक उपक्रम आहे, तर तो उपक्रम मी आपल्या चॅनलला दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा तो उपक्रम. आणि असंच एक सामाजिक कार्य जय जर शिवजयंतीला घडो आपल्याकडून तर खरंच खरंच आनंद होतोय. थंडी तर भरपूर आहे, थंडी भरपूर वाजायला लागल्या. आता बघूया, आत्ता आपण मी आहे नियर अबाउट नियर नियर हां पुसेगावच्या जवळ आहे. तर चला भेटूयात सातारमध्ये, आपल्याला कोण कोण भेटतं ते बघूयात. चलो.
तर मी जायला निघालो. एकोणीस फेब्रुवारी असल्यामुळे शिवजयंती आणि शिवज्योत सगळ्या रस्त्यानी आणि गावगावात मला पाहायला मिळाली. तो बघा, तो एक शिवमावळा, त्याच्या मागे भरपूर अशा ज्योत जाताना मला दिसत आहेत. आणि कसं मोबाईलचं जरा आपल्याकडं स्टँड वगैरे नसताना त्यामुळं मोबाईल जरा हलतोय, त्यामुळं व्हिडिओ असा क्लिअर येत नाही आहे. तरी तो एक बघा शिवमावळा दिसतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला पुढे.
तर मंडळी आता आपण पोचलो आहे सातारामध्ये. निलेश दादांना आता आपण इथे भेटणार आहे, निलेश नावाडकर, त्यांना भेटूया आणि पुढच्या प्रवासाला निघूया.
तर इथं आपल्याला निलेश दादा भेटलेले आहेत. त्यानंतर मागे कुणाल बाबा आहेत. इथं आम्ही चहा घेतोय आणि चहा घेऊन आम्ही आपण पुढं पुढं काय करणार आहे पुढचा प्रवास?
हा? पुढचा प्रवास सज्जनगड, ठोसेघर, चाळकेवाडी आणि व वनकुसवडे आणि पाळस.
वनकुसवडेपासून साधारण तीन ते चार किलोमीटर अंतरावर ते गाव आहे आणि खूपच अतिदुर्गम गाव आहे. प्रत्यक्ष भेट देऊन आलो आणि त्या गावातील मुलांना तंत्रज्ञानाविषयी म्हणजे अज्ञान आहे, म्हणजे लॅपटॉप ही त्यांना गोष्टच माहीत नाही. तर त्या गावी आपण जाऊन त्यांना लॅपटॉप, शैक्षणिक साहित्य, क्रीडा साहित्य आणि गावात आपण आरोग्य शिबिर देखील आयोजित करणार आहोत.
तर अशा प्रकारे हा असा उपक्रम असणार आहे फेसबुक साताराचा. हे बघा, हे शर्ट घातलेलं आहे, तुम्हाला उलट दिसत असेल फेसबुक सातारा. हे सरळ बॅक कॅमेऱ्याने घेतल्यावर सरळ येईल. तर एन्जॉय करणार आहे आपण हा ब्लॉग आणि त्या मुलांना पण आपण एन्जॉय करायला लावणार आहे. सो एन्जॉय करा तुम्ही पण. चला. ही सारी मंडळी आमच्याबरोबर पळासरी या गावाला येणार बरं का, आज शिवजयंतीचा औचित्य साधून.
सगळं मागं निलेश दादांच्या घरी सामान भरायचं काम चालू आहे. सामान सगळं आपण ओमनीमध्ये टाकलेलं आहे आणि ते घेऊन आम्ही आता चाललेलो आहे. ही सगळी गँग आपल्याला भेटलेली आहे. सो तो बघा आणि मस्त असा भन्नाट असा प्रत्येकाला सामाजिकतेचं भान आहे अशा आणि समाजाविषयी खूप खूप असे मस्त मस्त असे उपक्रम आम्ही राबवत असतो. तर भेटूयात. हे रोहित दादा, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय.
ह्यांना ओळखतात तुषार बाबर, ते सर्वे सर्वा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, हे सर्व साहित्य आपण ओमनीमध्ये भरतोय आणि भरलंय आणि आम्ही आता प्रवासाला सुरुवात केली. जसा या गाडीचा वेग वाढतोय तसाच माझा बोलण्याचाही वेग वाढतोय. भरपूर अशा वळणातून आम्ही एका ठिकाणी थांबलो. रोड खराब होते, रस्ते खराब होते, तरी पण आम्ही येथे येऊन पोचलो. त्यानंतर आम्ही थोडा वेळ जरा विश्रांती घ्यावी म्हणून एका ठिकाणी थांबलो. तिथं वारा, पवनचक्क्या एवढं भरपूर काही होतं की तिथं आम्हाला फोटो काढायचा मोह आवरला नाही, म्हणून आम्ही सगळे तिथं थोडंसं फोटोशूट केलं. त्यानंतर आमची खऱ्या प्रवासाला सुरुवात झाली. अत्यंत खडतर रोड, तिथं अगोदर कोणी जात देखील नसेल असा रोड. अशा ठिकाणी आम्ही आमची गाडी घातली आणि आम्ही चाल पुढे चालायला लागलो. त्यानंतर थोड्या अंतरावर आम्ही अशा या खडतर माळा रानातून पुढे पुढे जात होतो. पळासरी हे हा अत्यंत दुर्गम भाग. या गावात ना बसेस ना काही, काहीच नाही. आणि आमचा तसा प्रवास सुखाचा आणि हसत खेळत सगळा चाललेला. त्यानंतर बघा आम्ही पोचलो ह्या पळासरी गावात. पळासरी गावाच्या वरच्या टेकडीवर तिथेच आमचे सगळे सहकारी आम्हाला भेटले.
आता आलो आहे कोयना बा बॅकवॉटरच्या इथं. तर इथून पुढं आम्ही या गाडीने प्रवास करणार आहे आणि मस्त आहे, एन्जॉय करतोय आम्ही सगळे.
हे बघा मागं जीपच्या टपावर बसायचा आनंदच काय वेगळा होता. मस्त आम्ही एन्जॉय करत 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 पुढे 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 चाललेलो.
अशापैकी मस्त असा रोड आहे हा.
वर टपावर बसल्यावर भरपूर आनंद वाटत होता आणि भारी देखील वाटत होता आणि भीती देखील.
चलो.
हा लागला पळासरी गावाला जायचा सगळ्यात डेंजर झोन.
थोडीसुद्धा गाडी इकडं का तिकडं करून चालत नव्हती, इतका डेंजर झोन. तुम्ही पलीकडे बघू शकता तर बघा कोयनेचं बॅकवॉटर आहे आणि इकडून अशा खडतर वळणातून आम्ही जात होतो. जसजसं पुढे जाईल तसतसं आम्हाला हुरूप येत होता. आम्हाला ते पळासरी गाव आणि त्या विद्यार्थ्यांना मदत ती करायची होती. फेसबुक साताराचा हा इव्हेंट जर शिवजयंतीला असतो बरं का. तुम्ही बघताय हा रस्ता किती खडतर आहे आणि या रस्त्यातून दुसरी गाडी जाऊच शकत नाही. जीपच अशी आहे की ती जाऊ शकते.
फेसबुक सातारा आयोजित शिवजयंती सोहळ्यासाठी आपण आता सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील दुर्गम अशा पळासरी गावात थोड्याच वेळात पोहोचतोय. मगापासून आम्ही या रस्त्यानं प्रवास करतोय,
कोयनेचं बॅकवॉटर,
तर अतिशय दुर्गम अतिशय दुर्गम असा हा परिसर आहे.
शिवसागर जलाशय.
आणि पळासरी गावाचा जर विचार केला तर या गावाला येण्यासाठी जो रस्ता आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. प्रचंड वळणाचा रस्ता, जिथं गाड्या चालवणं सहज शक्य नाही, त्या ठिकाणी आपण यंदाची शिवजयंती साजरी करणार आहोत. पळासरी गावच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप तसेच फेसबुक साताराकडून लॅपटॉपचं वाटप करून यंदाची शिवजयंती एक वेगळ्या पद्धतीनं साजरी करण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी फेसबुक साताराचे मावळे या ठिकाणी विविध अशा गाड्यातून इथं प्रवास करून येत आहेत. या गावांना निसर्गाची देणगी इतकी भरभरून लाभलेली आहे, पण निसर्गाची देणगी लाभलेली असताना सुद्धा ही गावं मोठ्या प्रमाणावर दुर्लक्षित आहेत. कारण भागच तितका दुर्गम आहे की इथं अगदी सहजरित्या पोहोचता येत नाही. आणि आपण अशाच दुर्गम ठिकाणी येऊन यंदाची शिवजयंती साजरी करतोय, ही खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे.
फोटो काढायचा.
त्याच आपला स्टॉप इथंच आहे. आता ग
पाहू शकतो या ठिकाणी सर्व फेसबुक साताराचे मेंबर उपस्थित आहेत आणि जे विद्यार्थ्यांसाठी साहित्य आणलेलं आहे त्याचं आता गाडीतून शाळेत नेण्याचं काम चालू आहे. हीच ती पळासरीची दुर्गम भागातील अतिदुर्गम शाळा.
सातारा जिल्ह्याचा बराचसा भाग हा सुखसोयींनी युक्त आहे, मात्र जिल्ह्यातील आणि काही तालुक्यातील बरेचसे गावं अजूनही दुर्लक्षित आहेत आणि अजूनही दुर्गम आहेत. अशाच गावांना आणि अशाच गावच्या शाळेंना शालेय साहित्याचं वाटप करून फेसबुक साताराच्या माध्यमातून दरवर्षी शिवजयंती साजरी होत असते. आपण पाहू शकतो फेसबुक साताराचे सदस्य सूरजजी पिसाळ, नितीन बाबर साहेब, अनिलजी दळवी, दीपकजी चव्हाण खास मुंबईवरून उपस्थित, आमचे विजयजी पवार साहेब, पूनमताई, कुणाल बाबा, रोहितदादा देशमुख, सुमित्राताई. त्याचप्रमाणे एक दमदार एंट्री होती टिकटॉक स्टार विक्रमदादा मान माने, इंद्रदेवाचे दूत म्हणून यांना सातारा जिल्हा ओळखतो. निळू भाऊ. आपण या ठिकाणी पाहू शकतो जिथं डोंगराचा काठ दिसतोय त्या कड्यावरून आपण आता या गावातील गाड्यांच्या माध्यमातून या शाळेच्या ठिकाणी पोहोचलोय.
यानंतर ही अशी सर्व मुलं छानपैकी चांगल्या चांगल्या पोशाखात शिवजयंतीनिमित्त आपल्या शाळेत आली होती. इकडे सगळ्यांची नावं घ्या ते तुषार बाबर, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळी मुले शांत होती. आम्ही सगळे फोटो काढत होतो. त्यानंतर खरी सुरुवात होणार होती साहित्य वाटप. त्या अगोदर त्यांची शाळा बघा. ही त्यांची शाळा. फक्त वर्ग पटसंख्या अठरा. अठरा मुलं फक्त या शाळेत शिकतात. तेही हसतमुखाने, कोणत्याही परिस्थितीचा बाव न करता. खूप खूप गोंडस आणि ही छोटीशी मुलं, अगदी हेवा वाटायला लावणारी ही छोटीशी पिल्लं. त्यानंतर शिवप्रतिमेचं पो पूजन झालं. ते आमचे सूरजदादा पिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली.
साहेब आज वरच आहेत, अचानक धाड पण होऊ शकते आपल्यावर इथं.
भरपूर लोक आली होती. त्यानंतर मुलांनी आम्हाला
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला.
एक छानसं पोवाड्यावर गीत नाचून दाखवलं.
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला. उभा खान टरटरा पाडला, उभा खान टरटरा पाडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. सुंदरच्या वाघाला धराया, सुंदरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
मला आता माहिती एवढी सांगितली, कळलं का तुम्हाला? हो म्हणा, कळलं ना?
आवाज येऊ द्या.
तर माझ्यापेक्षा तुमचा आवाज आला पाहिजे असती. तर फेसबुक सातारा तुम्हाला कळत असेल, तुम्हाला कळलं असेल, विशेषतः यांना काय कळणार नाही.
उलट होत आहे ना?
एक सोशल मीडिया माध्यम आहे फेसबुक. आता पोरं वगैरे तुमच्यात असतील, तरुण पोरं. आता इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणून त्यांचा त्यांना पण प्रॉब्लेमच असेल, पण त्या अनुषंगाने हे फेसबुक साताराच्या माध्यमातून हे जे चाललंय ते तुमच्या मुलांसाठी आहे. आणि असा उपक्रम जर शिवजयंतीला आमचा असतोच, आणि इथून पुढे पण तुमच्या फॉलोअपमध्ये तुषार बाबर असतील, आमचे सगळे सर्वे सर्व असतील, ते तुमच्या मुलांपर्यंत पोहोचणार आहेत. पण तुमची जबाबदारी एक आहे की तुम्ही मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून गावातले तरुण पोरं असतील त्यांना ऍक्टिव्ह राहायला सांगितलं पाहिजे. काय म्हणता, बरोबर का नाही? आहे का नाही? तर तुम्ही जे आता डान्स बिन्स करताय ती भारीच आहे, ह्याच्यात अजून प्रगती करा, चांगलं होऊ द्या. आणि बारी काय असतील सरांना सांगत जावा. परत आमचे सहकारी सगळे येतील इथं, मित्रमंडळी सगळे, सगळ्यांनी हसत खेळत गप्पा मारत निवांत आपली शाळा शिकायची, चांगलं शिकायचं, घरातल्यांचं ऐकायचं. आणि आता जे काय आम्ही वस्तू देणार आहे तुम्हाला आमच्या ग्रुपकडनं, व्यवस्थित सांभाळायच्या, व्यवस्थित सांभाळायचा करायचा. लॅपटॉप भेटणार आहे तुम्हाला. ती मगाशी कुणी आज केलं भारी होत ती. हा, तर अशा प्रकार करा. आणि तुमची पण एक जिम्मेदारी आहे, दुर्गम भाग असल्यामुळे इथं म्हणजे सुखसोयी ज्या पोचत नाहीत त्या तुम्ही पालकांनी मुलांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा. आणि सगळ्यांनी व्यवस्थित एकजुटीनं, जसं हे साहेबांनी मग सांगितलं आमच्या तुषार साहेबांनी की इथं काय ग्रामपंचायत वगैरे इन्व्हॉल्व नसते, आमच्या ग्रुपच्या माध्यमातून हे होतं. तर तसंच तुम्ही गट तट विसरून हे मुलांसाठी करा, कारण ही सगळी आपली मुलं म्हणजे लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. तर त्याचप्रमाणे ह्या फुलांना असंच तुमच्या संस्कारारूपी पाणी घालत जावा, चांगली उभारतील आणि तुमचं नाव करतील. चला, धन्यवाद.
अशा एक थो थो थोर पुरुषांबद्दल सांगणार आहे, ज्यांचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवाजी झाला. सर्वप्रथम रयतेचा राजा शिवाजी शिवछत्रपतींना माझा त्रिवार मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगळ दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. या दिवशी थोर साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या दिवशी थोर माता जिजाऊंच्या पोटी दीनदलितांचा कैवारी छत्रपती महाराजांनी जन्म घेतला. शिवरायांना आपले पिता शहाजीराजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही माता जिजाऊंनी उत्तम संस्काराच्या पैलूंनी शिवबाचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. शिवबाराजांनी लहान वयात स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी दिव्य स्वप्न पाहिले. त्या दृष्टीने आपले आपली विजय घोडदौड सुरू ठेवली. ते स्वराज्य स्वराज्य निर्माणीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आली, पण ते डगमगले नाही, आपले कार्य करीत राहिले. त्यांना तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, जीवा महाला असे जीवात जीव देणारे मावळे तयार केले. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्वगुणसंपन्न युगपुरुष होते. एवढं भाषण बोलून, दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान वैष्णवीने आपल्या मनोगतातून आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आपलं मनोगत या ठिकाणी चांगल्या प्रकारे इथं व्यक्त केलं.
हम्म, छान केलं.
यानंतर मी साक्षी पवार इयत्ता सहावी हिला या ठिकाणी बोलवत आहे.
घाबरू नका, मस्त बोला, छान बोलताय.
मोठ्या आवाजात.
नमस्कार, माझे नाव आहे साक्षी अंकुश पवार. मी आज तुम्हाला एका थोर पुरुषांबद्दल सांगणार आहे. त्यांचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवाजी झाला. सर्वप्रथम रयतेचा राजा शिवछत्रपतींना माझा त्रिवार मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगलदिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या दिवशी थोर माता जिजाऊंच्या पोटी दीनदलितांचा कैवारी छत्रपती महाराजांनी जन्म घेतला. शिवरायांना आपले पिता शहाजीराजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही माता जिजाऊंनी उत्तम संस्कारांच्या पैलूंनी शिवबाचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. शिवबाराजांनी लहान वयातच स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी दिव्य स्वप्न पाहिले. शिवबाराजांनी त्या दृष्टीने आपली विजयी घौडदौड सुरू ठेवली. स्वराज्य निर्मितीच्या या कार्यात त्यांना अनेक अडथळे आली, पण ते किंचितही डगमगले नाहीत. आपले कार्य करीत राहिले. त्यांनी तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, जीवा महाला असे जीवात जीव देणारे मावळे तयार केले. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्वगुण संपन्न युगपुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूचा चोख बंदोबस्त केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीला धक्का लागू नये म्हणून ते नेहमी झटले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार, शत्रूची मर्दन असे असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती महाराजांची शिकवण. मित्रहो, असे आदर्श राजे जरी आपल्यात नसले तरी त्यांचे विचार, त्यांचे कार्य, त्यांचा साहस, त्यांचा त्याग आजही आपल्याला नवप्रेरणा जोम देते. अशा कर्तृत्ववान व पराक्रमी राजाविषयी व्यक्त होताना माझे शब्दही कमीच पडतात.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर व विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा हा राजा शिवछत्रपती. बोला श्रीमंत छत्रपती महाराजांचा जय.
विजय असो.
भवानी, जय शिवानी. धन्यवाद.
वा, छान.
अतिशय छान शिवरायांचे त्या काळातले जे विचार आहेत ते आप आपल्या मनोगतातून अतिशय छान प्रकारे हिने व्यक्त केले.
यानंतर सर्वांना साहित्य वाटप झालं आणि थोडेसे फोटो देखील काढले आम्ही. भरपूर फोटो काढले, प्रत्येकाचा फोटो टाकणं शक्य नाही.
बरं आजी, कसं वाटलं आज हा जो कार्यक्रम झाला?
मस्त वाटलं.
हा, अजून काय काय म्हणजे काय सांगू शकाल तुम्ही या कार्यक्रमात अजून?
तर काय सांगू?
बोला बोला बोला.
या बोला की.
आता काय बोलू?
बोला बोला, लाजू नका. तुम्हाला आता इथं सातारा फेसबुक वर तुम्ही जाणार. हा, कसं वाटलं तुम्हाला सातारा फे
चांगलं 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 वाटलं.
मग आता ही फेसबुक टीम आले, तुम्हाला छान वाटलं का?
हा, छान वाटले.
मुलांना साहित्य दिलं.
हा, सगळं छान झालं.
मग आता तुम्ही मुलांना काय शिकवणार, काय बनवणार?
आता काय, आता हे बनवशील तेच बनवणार आम्ही. तुम्ही बनवशील ते.
अच्छा,
बर बर, असंच करा, मुलांना सहकार्य करत जावा आणि सगळ्या बाजूनी घरातल्यांना पण वगैरे सगळ्या सपोर्ट करत जावा.
बोल. आता तुमचं कोण आहे शाळेमध्ये? पळासरी शाळेमध्ये कोण आहे आता? तुमच्या शाळेमध्ये आता कोण शिकतंय?
तुमच्या घरातलं कोण आहे?
घरातलं?
आमच्या घरातले होय, नात आहे माझी, नात आहे साक्षी, चंदना आणि आदित्य.
हा. हा, अच्छा. अरे वा. अं, साक्षी तुमची नात आहे का?
हा.
खूप छान आहे नात. खूप छान भाषण केलं तिनं आजी.
हं.
तुमचे संस्कार आहेत आणि तुम्ही तिला चांगलं शिकवा. सातारा फेसबुक तुम्हाला चांगली अ, मदत करेल, त्यामुळे शंका नाही. पण तुम्ही पण मुलांना चांगलं शिकवा काय.
हा, चालेल.
हा.
आणि असं हॅपी राहा.
हा, मस्त आणि छान वाटलं. आम्ही यायच्या अगोदरपासून तुम्ही आजी इथं बसला होता. खूपच छान वाटलं तुमच्याबद्दल आम्हाला. हम्म, ठीक आहे.
यानंतर गावातल्या मंडळी झकास असा जेवणाचा उत्तम कार्यक्रम केला होता बरं. यानंतर आम्ही गावात गाव फिरण्यासाठी जायला निघालो. गावापासून शाळा अर्ध्याक्षे किलोमीटरवर होती बघा. आमचा हा फोटो सेशन चाललं होतं. मस्ती एन्जॉय करत आम्ही हा इव्हेंट पूर्ण केला. अतिशय सुंदर असं गाव, सगळी घरं एकसारखी, सगळं एकदम जुनं जुनं ते सोनं म्हणतात ना.
हेच बरं का?
यानंतर आम्ही एका ठिकाणी बसलो आणि सगळ्यांचा परिचय करून घेतला. आणि आता निघालो.
चल सरजा चल राजा, बिगी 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 जायच जायच. तर अशा प्रकारे आम्ही मस्त असा टपाव बसलो बघा गाडीच्या आणि भारी आहे वातावरण तर आणि ठीक.
तर चला, तुम्हाला रोड दाखवतात असा टपा बसून मस्तपैकी इकडून आता आम्ही चाललोय.
आम्ही कार्यक्रम कसा झाला याची चर्चा वगैरे करून निघतोय बरं का.
चला, ही शाळा बंद झालेली आहे मस्तपैकी, आता सुट्टी वगैरे झालेली आहे.
ते दाखवायचं राहिलं, कारण त्यावेळी चर्चेत आम्ही एवढे मग्न होतो की कोण काय बोलतंय आणि कुणाचे फेसबुक साताराविषयी जी मतं आहेत अप्रतिम, असं ते आम्ही म्हणत गेलो आणि आम्ही सुरुवात केली.
चला चला, बोललो त्या आजींबरोबर मी थोडासा. गणपती बाप्पा जय महादेव. ला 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 ला. ओ हो हो, मस्त असा धमाकेदार आणि बंद करतो व्हिडिओ आता. ठीक ठीक आहे, ठेवा, बाय.
आणि आम्ही आता निलेश दादांच्या घरी पोचलो आणि आम्ही सगळ्यांनी निरोप घेतला. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.